नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. देशातल्या दुष्काळप्रवण क्षेत्रात मनरेगा अर्थात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाचे दिवस 100 वरून 150 करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. अतिरिक्त 50 दिवसांचा खर्च केंद्र सरकार उचलणार असून ज्या ग्रामीण कुटुंबांनी कामाचे 100 दिवस पूर्ण केले आहेत त्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. दुष्काळामुळे शेतीच्या कामांना फटका बसल्यानं रोजंदारीच्या कामाची मागणी वाढू शकते हे लक्षात घेऊन केंद्र सरकारनं हा निर्णय घेतला आहे. देशात औषध निर्मिती क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी चालू आर्थिक वर्षात 6 फार्मा पार्क उभारायला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. केंद्रीय खत आणि रसायन मंत्री अनंत कुमार यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत औषध निर्मिती क्षेत्रातल्या समूह विकास कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, त्यावेळी त्यांनी याबाबतची माहिती दिली. सुमारे 180 कोटी रुपयांची गुंतवणूक करून हे 6 पार्क प्रायोगिक तत्वावर उभारले जाणार आहेत. औषधांच्या चाचण्या आणि प्रक्रिया करण्याच्या तसंच या क्षेत्रातल्या व्यावसायिकांना प्रशिक्षण देण्याच्या सोयी या ठिकाणी उपलब्ध असतील. भविष्यात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 7.5% अधिक राहण्याची अपेक्षा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. कालपासून त्यांचा 10 दिवसांचा अमेरिका दौरा सुरू झाला. पहिल्याच दिवशी न्यूयॉर्कमध्ये जेटली यांनी गुंतवणूकदारांची भेट घेऊन चर्चा केली. गेल्या वर्षभरात साध्य केलेल्या उद्दिष्टांबाबत केंद्र सरकार समाधानी आहे, मात्र भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये सातत्यानं 7.5% अधिक दर गाठण्याची क्षमता आहे, त्या दृष्टीनं प्रयत्न करण्यासाठी सरकार उत्सुक आहे, असं जेटली यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं. भारत ही कर दहशतवाद्यांची भूमिका होऊ नये यासाठी दक्षता घेतली जाईल, असंही ते म्हणाले. कर रचनेतल्या त्रुटी काढून टाकण्याबाबतचे निर्णय लवकरच घेणार असल्याचे संकेतही त्यांनी यावेळी दिले. गावामध्ये पडणाऱ्या पावसाच्या प्रत्येक थेंबावर आपलीच मालकी असते. हा प्रत्येक थेंब गावात आणि शेतात साठवून गाव पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज लातूरमधल्या औसा तालुक्यातल्या मातोळा गावी शेतकऱ्यांशी संवाद साधताना केलं. या तालुक्यात जलयुक्त शिवार अभियानातून आणि लोकसहभागातून झालेल्या जलसंधारणाच्या कामांची त्यांनी पाहणी केली. लातूरच्या या दौऱ्यात मुख्यमंत्र्यांनी वृक्षारोपणही केलं. पाण्याचं दुर्भिक्ष नाहीसं होण्यासाठी जलयुक्त शिवार अभियान नेटानं यशस्वी करण्याचा सगळ्यांनीच प्रयत्न करायला हवा, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
रायगड जिल्ह्यात महाड औद्योगिक वसाहतीत काल रात्री झालेल्या वायुगळती प्रकरणात भंगार मालक तसंच रसायन कंपनीच्या व्यवस्थापकावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एम्बायो कंपनीजवळ शकील भंगार डेपोत काल रात्री झालेल्या रसायनाच्या स्फोटात 4 कामगारांचा मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर महाड इथल्या ट्रॉमा केअर आणि देशमुख नर्सिंग होम इथं उपचार सुरू आहेत. त्यापैकी एक कामगार मृत्यूशी झुंज देत आहे. शकील नावाच्या इसमाचा हा डेपो असून तिथे 7 ते 8 कामगार काम करत होते. या डेपोत रसायनाचा एक ड्रम ट्रकमधून उतरवताना रसायनाचा स्फोट झाल्यानं वायुगळती झाली. या वायुगळतीमुळे परिसरात दुर्गंधी पसरली. ड्रम हाताळताना कोणतीही खबरदारी न घेतल्यानं हा अपघात झाला असावा असा प्राथमिक अंदाज महाड उपविभागाचे उपअधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी व्यक्त केला आहे. पालघर जिल्ह्यातल्या जव्हार इथं अन्नधान्य गुणवत्ता नियंत्रण या विषयावर आयोजित 2 दिवसांच्या प्रशिक्षण शिबिराची काल सांगता झाली. राज्य सरकारच्या आदिवासी विकास महामंडळ, अन्न आणि नागरी पुरवठा विभाग तसंच भारतीय अन्न महामंडळ यांच्या सहकार्यानं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. अन्नधान्याचे नमुने, त्यांचं विश्लेषण, साठवण, कीड नियंत्रण आणि व्यवस्थापन तसंच अन्नधान्य गुणवत्ता नियंत्रण याबाबतची सखोल माहिती या शिबिरात देण्यात आली. भारत आणि बांगलादेश दरम्यान 3 सामन्यांच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेत आज बांगलादेशात मिरपूर इथं सुरू झालेल्या पहिल्या सामन्यात पावसामुळे खेळ थांबला तेव्हा बांगलादेशनं 15 षटकं 4 चेंडूत 1 बाद 119 धावा केल्या होत्या. बांगलादेशनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. तमीम इक्बाल आणि सौम्य सरकारनं शतकी सलामी दिल्यानंतर 102 धावांवर बांगलादेशचा पहिला गडी बाद झाला. सौम्य सरकार 54 धावा करून धावबाद झाला. पावसामुळे खेळ थांबला तेव्हा इक्बाल 57 तर लिट्टन दास 3 धावांवर खेळत होते. खेळ पुन्हा सुरू झाला असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा बांगलादेशच्या 3 बाद 145 धावा झाल्या होत्या. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.